नमस्कार, आपण पाहता Buldhana superfast news. देऊळगाव राजा येथील एका तरुणाने छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल काही आक्षेपार्ह पोस्ट टाकली होती. ती पोस्ट काही कट्टर हिंदुत्ववादी शिवसैनिकांनी पाहिली तेव्हा ती पोस्ट टाकल्यावर देऊळगाव राजा पोलिसांनी त्या तरुणाविरुद्ध गुन्हा देखील दाखल केला. परंतु त्या तरुणाच्या म्हणण्यानुसार सुद्धा परस्परविरोधी तक्रार करून 5 शिवभक्तांवर, शिवसैनिकांवर खोटे गुन्हे दाखल करण्यात आले. त्यानिमित्त आज 6 ऑक्टोबर रोजी विविध हिंदुत्ववादी संघटनांनी देऊळगाव शहरामध्ये फार मोठी अशी रॅली काढली, त्याचा निषेध म्हणून रॅली काढली. आपण बघू शकता, ही अशी एवढी मोठी रॅली देऊळगाव शहरामध्ये पहिल्यांदाच निघालेली आहे. पहा, यामध्ये असंख्य शिवभक्त, हिंदुत्ववादी संघटना सामील झालेल्या आहेत आणि या रॅलीमध्ये सर्व दिसत आहे आपल्याला. बघा, ही एवढी मोठी रॅली देऊळगाव शहरात प्रथमच निघालेली आहे. जय श्रीराम म्हणत छत्रपती शिवाजी महाराजांच्या घोषणा देत यामध्ये सर्व हिंदुत्ववादी संघटनांनी ही अशी फार मोठी भली मोठी रॅली काढली आणि जे शिवसैनिकावर, शिवभक्तांवर जे खोटे गुन्हे दाखल झाले ते खोटे गुन्हे वापस घ्यावे अशी शिवसैनिकांची मागणी आहे. तर आपण बघू शकता की ही अशी भव्य दिव्य महारॅली शिवभक्तांनी या ठिकाणी काढलेली आहे आणि यामध्ये सर्व संघटना ह्या जवळपास सामील झालेल्या आहेत. मित्रांनो, आपल्याला ही बातमी आवडली असेल तर या बातमीला लाईक करा, शेअर करा आणि आपले Buldhana superfast news channel subscribe करा. मी संपादक अरुण जाधव.